राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याचं तेज आता ब्रेल लिपीमधून अंध विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित पहिलीच ब्रेल लिपीमधील पुस्तिका उद्या त्यांच्या पुण्यतिथी दिनी शिवाजी विद्यापीठात प्रकाशित होतीये. ही पुस्तिका विक्रम रेपे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आली आहे. त्यासाठी त्यांच्या मित्रांनी आणि अनेक अभ्यासकांनी मोलाचं सहकार्य केलंय. कोल्हापूरच्या इतिहासात एक अनोखा क्षण उद्या घडणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित पहिली ब्रेल लिपीमधील पुस्तिका सहा मे रोजी म्हणजेच महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी प्रकाशित होणार आहे. हा प्रकाशन सोहळा सायंकाळी साडेचार वाजता शिवाजी विद्यापीठात होणार असून यावेळी खासदार शाहू महाराज, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील, इतिहास विभाग प्रमुख अविनाश पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पुस्तिकेच्या संकल्पनेचे जनक विक्रम रेपे यांनी सांगितलं की त्यांच्या न्यू कॉलेज आणि देशमुख हायस्कूलच्या शालेय जीवनातील मित्रांनी यासाठी आर्थिक आणि मानसिक पाठबळ दिले. पुस्तिकेचं लेखन गणेशकुमार खोडके यांनी तर ब्रेल लिपीत रूपांतर आणि मुद्रण स्वागत थोरात आणि रायगडमधील टीमने केलंय.
अंध व्यक्ती या समाजातीलच एक घटक आहे. या दृष्टिकोनातून अंधांसाठी वरदान ठरलेली ब्रेल लिपी जी आहे, या लिपीमध्ये राजर्षी शाहू महाराजांची पुस्तिका जी आहे ती पहिल्यांदाच प्रकाशित होत आहे. या पुस्तिकेमध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनपटाचा आढावा घेण्यात आलेला आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनपटावरील पंच्याहत्तर प्रश्नांचा समावेश या पुस्तिकेमध्ये करण्यात आलेला आहे. खरं तर आपण सर्वजण पाहतच असतो, महापुरुषांची अनेक चरित्रे जी आहेत ती वेगवेगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहेत, परंतु ब्रेल लिपी ही विशेषतः अंधांसाठी आहे आणि या लिपीमध्ये राजर्षी शाहू महाराजांचं पुस्तक नव्हतं. या उपक्रमाच्या माध्यमातून पहिल्यांदाच ही पुस्तिका तयार होत आहे, जेणेकरून राजर्षी शाहू महाराजांचा विचार जो आहे तो अंध व्यक्तींपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचेल आणि निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये त्यांना याचा लाभ होईल. या उपक्रमासाठी देशमुख हायस्कूल आणि न्यू कॉलेज कोल्हापूर या दोन्ही संस्थातील माजी विद्यार्थ्यांनी आणि त्याचबरोबर पुराभिलेख अधिकारी गणेश कुमार खोडके याचं प्रिंटिंग मुद्रण जे आहे हे रायगड येथून स्वागत थोरात यांनी केलेलं आहे. अशा व्यक्तींचं सहकार्य जे आहे ते लाभलेलं आहे. मी आवाहन करतो अंध व्यक्ती आणि त्याचबरोबर त्यांच्या संस्थांना की आपण नक्कीच राजे शाहू शाहू महाराजांची ही जी पहिलीच ब्रेल पुस्तिका आहे ही ब्रेल पुस्तिका आपण आमच्याकडून मागून घ्यावी आणि नक्कीच अभ्यासावी. धन्यवाद.